बघा कशी रडत गेलं का ते, ते गेलं कुत्रं खाली गेलं. इथं बसलेलं होतं vira बाहेर आली का तिला त्याच्यासोबत खेळायचं राहतो,
मग तू त्याच्या जवळ आले होते जाणारच आहे ना. हा तू त्या जवळ आले जाणारच आहे. चाल इथून इथून बघू आपण.
त्याला हात लावायचा राहतो हिला.
तू चाल ये इकडे,
नुसतं आम्हाला ना त्या कुत्र्यासोबतच खेळायचं, भुबू सोबत.
चाल ये. आलं बघ, चाल चाल रे.
ए कशाला एवढं जवळ जेवती ना ती. ए
ते तुझ्याकडेच येतंय.
त्याला भूक लागली असं. तू भूक लागली का?
धर वीराचा एक घास खाय तू, धर
टाका
धर रे.
तिकडे लांब टाका, जवळ का लावलं ते.
आता आता तुला घेतला खाऊन घेऊन जाय.
ते बघ, ते बघ कसं खात तू खाय ना.
धर तू काय
त्याने लई घाण केली, हिला धुवावं लागणार आहे आता, कारण पाऊस येतो ना बाहेर, म्हणजे खाली बसायचं सोडून तो वरच येतो.
हिच्या डोक्यात काय आहे का त्यालाच द्यायचं सगळं टाकून. बघ
वीराला त्यालाच खाऊ घालायचं. सकाळी बिस्किट पुढे घेतले,
ए ए ए vira vira
biscuit पुढे घेतले, त्यालाच टाकायचे बिस्किट खायचं सोडून आहे ना सकाळी.
ही काय खात त्याच्या नादी लागून.
नाही त्याला द्यायचं राहतं हिला खायला.
आणि तू काय खाणार आहे तुला?
काल पण मखाने बनवले होते, ते त्याला द्यायचे होते तिला सगळे.
ये मी मागच ये, मागे मागे.
त्याच्यानं आता तिचं खाणं बंद झालंय. त्याला अजून इंजेक्शन द्यायचंय, त्याला आम्ही पाळणार आहे, पण त्याला अजून धुवून काढायचंय, त्याला इंजेक्शन द्यायचंय, धुतलंच नाही त्याला. नाही भुबू जातच नाही आमच्या घरून, त्याला इथंच थांबायचं आहे ना.
या का फेकून देऊ राहील,
हा
आक फेकून देऊ राहील त्याला.
त्याचं पोट भरलं vira आता,
तर पाय खाई
त्याला दुसरं द्यायचंय खायला आपल्याला.
त्याला पोळी द्यायची बच्चू. अगं खाऊ दे ना आता, ती पण मारती पण.
मला नाही खेळायचं.
ए अरे लात नाही मारू बाबू, बाप्पा येतो, बाप्पा आहे ना, असं नाही करू.
घ्या तिला इकडे, त्याला आपण धुवून काढू आज. हा आज धुवून काढू छान छान.
तुझा तुझा मित्र आहे ना, आपण त्याला वॉश करू आज.
त्याला ना एक डॉक्टरला बोलून इंजेक्शन देऊन घेऊ, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, नाही का.
हा
मग पाळू त्याला आम्ही, कारण तर जातच नाही त्याला, पण विराजवळच थांबायचंय.
तू जाय बाई, गाडी खाली बस, जाय जाय बाई, जा गाडी खाली जा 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 गाडी खाली बस.
जा खाली पळ.
ही गाडी करतो तुला, जाय गाडी खाली बस, चल गाडी खाली बस, जा गाडी खाली
ऐकत होतो मिस्टर आमचा. गेला गाडी खाली आहे आला.
बघ. बरोबर ते जाऊन बसले.
आणि हिला लय कसं तरी होतं गाडी खाली, त्याने घाण किती केली बघ ना vira.
तू घरात चल, तू घरात चल.
धुवून काढावं लागेल आता पोल, त्याला धुवून काढू, पोल धुवून काढू. हिला सारखं रात्रंदिवस त्याच्यासोबत खेळायचंय.
काय
खायला द्या त्याला, खायला द्या.
काय चल
सकाळी बिस्किट टाकले ना तू त्याला? सकाळी बिस्किट खाऊ घातले त्याला विरानी, म्हणजे तिचे तसं तो खातो पोळी बिळी, पण तिचं सगळं त्याला घालती खाऊ.
ते बुबू गेला त्याला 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 ते बसायला गेला. चल बस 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 बस.
बिस्किट पण त्यालाच आहे ना.
ते चिकट हात.
वाघ आला, वाघ आला, पळा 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 पळा.
आला बाबा, आला बाबा, आला बाबा, आला बाबा.
अयो वाघ आला, वाघ आला, वाघ आला.
आता मला काय खरं नाही. भुकतो भुकतो भुको. चल चला. हे कसं करतो कुत्र?
वीराला सारखं खेळायचं राहतं ते त्याच्यासोबत, म्हणजे ती त्याला मारित नाही, पण तिला असं वाटतं त्याच्या मागं पळलं का तो पुढं पळतो आणि तिला मजा वाटते. तिला लपून बसवतो आणि तो लपून बसला का तिला राग येतो, तिला वाटतं याने खेळायला पाहिजे.
खेळती त्यासोबत.
आहे ना वीरा? त्याला वाटतं वीरा काठीने मारेल, मग तो लपूनच बसतो बाई.
ए आला आला आला. ए आला का रे? भुकला तुझ्यावर वीरा? तुझ्यावर भुकतो कसं करतो? हे वीरा कसं करतो?
ऊन किती वीरा, उन्हात नको खेळू, चला आता,
चल बाबू आता ऊन पडलं, चल चल. हे आला आला पळ. हे, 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 चला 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 चला.
चला आता त्याला आराम करायचा. हा आता आराम करायचा त्याला. हा ऊन आलं वीरा, चल ऊन आलं, चल
चाल डोक्याला ऊन लागत आहे किती.
वीरू, ऊन आलं, चल. तो सावलीत गेला, चल तू सावलीत ये आता.
अरे तो गेला झोपायला वीरा. राजू भाई झोपने को गया है सोने को.
राजूबाई काय नाव ठेवणार तुम्ही त्याचं?
राजू नाव ठेवलं. राजू राजू राजा चांगला नाही का राजा नाव? राजा आहे तो आपला बंगल्याचा, बंगल्याचा राखणदार आहे राजूभाई. चाल ओ राजूभाई अंदर काय, चल चल. मोत्या ठेवा काय ना मोत्या.
कॉमन नाव ते मोत्यान राजन. त्या बुबूला जायचंच नाही आमच्यापासून, त्याला सोडून आले होते मिस्टर तिकडं, कारण ना ते असंच घाण करायचं. काल पण हे पोर धुवून काढला ना तेव्हा त्यांनी येऊन घाण केला.
नंतर मी म्हटलं जाऊ दे आता त्याचं नशीब इथंच राहायचं.
आणि नाही, आणि ना भीती पण वाटते, कारण इथे ना हे ना बिबट्या बिबट्या येत्यात, मग ते त्याला का घेऊन जायला बसले, त्याची पण भीती वाटते ना, मग तो बाहेरच राहते इथं, म्हणून आम्हाला नको वाटत होतं.
ते एखाद्या त्यालाच खाऊन जायला बस. त्याची सोय करावं लागेल ना आता, त्याला एक जाळी बनवायला लागेल.
हा पण त्याला जायचंच नाही तर म्हणलं जाऊ द्या, विराला घेऊन जा ना, ऊन किती.
ती ऐकती का रडती किती
म्हणून ते फायनली गेलंच नाही, म्हणलं जाऊ द्या आता त्याला कोणी पाळू, ते दोन दिवसाचा इथंच थांबला. म्हणजे त्याला आम्ही खायला प्यायला दिलं सगळं, पाणी बिणी ठेवलेलं आहे, पण मग ना धुतला नव्हता त्याला, असं ना आता धुवून वॉश करून इंजेक्शन मारून मग मस्त ठेवू त्याला.
गेला ना.
मग वीरा खेळा त्याच्यासोबत आहे ना वीरा?
ती काय आपण मार त्याला थोड्या वेळाने. हा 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 चल.
तू किती
तर काठी ठेवली तर अशी करते.
नाही बाबू, तो गेला आता. नाही आता
काय सतत त्याच्या सोबत खेळते का? खाणं पिणं काय आहे की नाही तुला?
नाव नाव कर.
जेवली नाही, काय नाही, सकाळी बिस्किट नाही खाल्लं, काहीच नाही.
नको, नाही नाही, आता नाव नाव करायची आपल्याला, नाव नाव करायची, नाव नाव करायची तुला. चल नाव नको, चल चल.
vira तर फारच येड्यावानी करते, त्याच्यामुळे तर तिला नाव नाव करायची.